हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणीनं गेलती तालुक्याला, आताच आली या. तुमचं दाजी होतं आज घरी, मग आताच आली हो का तालुक्यावरनं. पिऊ आणि पियाजी काय म्हणतात, पियाचा आणि अपूर्वाचा चाललाय स्वयंपाक दोघीचा.
अपूर्वाचा नाही चाललाय, माझा चाललाय इकडे.
<laughs> पियाचा चाललाय बे.
मम्मी, ए मम्मी,
मग मी माझं काम करून बसले.
भांडी घासून बसती.
हम्म.
मम्मी बर का मम्मी, मी झोपेतून उठलं का मला वाटलं दिवसच उगावलाय दुसरा.
तुमचं दाजी आज घरीच होत असं ना.
आणि बाहेर येऊन बघते तर ही कपड्याच्या घड्या घालती, ही काय भांडी घासत होती आणि मी आतमध्ये झोपलेले.
हा असं ना.
मला वाटलं दुसरा दिवस उगावला.
अयो मान दुखायला लागलेले. तर पियाने केलंय कारलाच, कडू कडू कारलं, कडू कारलं.
कडू नाही होणार.
बघू आता पियाच्या हाताचं कारलं खायचं आज भाऊ बहिणीनं. <laughs> वटवाघळ आली घरात, पुरी भेल्या. ती वटवाघळ आलेली चांगलं नसतंय घरात, पण ती मारुतीचा फोटो बघून पळाली ना. महाग बी सारखी यायची वटवाघूळ भाऊ बहिणीनं घरात.
बियात बसायची
ती मारुतीचा फोटो नव्हता तर ना डायरेक्ट आतमध्ये घुसलेली.
हो, पण मारुतीचा फोटो आहे ना तिथं, पंचमुखी मारुतीचा, ती लावल्यापासून आहे ना येत नाही.
त्याच्यात भेंडी आहे, भेंडी शिवणे, त्यातली भेंडी कड.
आता आणलाय ना बाजार
ती वाऱ्यानी तीन हे झालत ना.
काय काय आणलं?
गेल्या वर्षीच.
हं.
काय गेल्या वर्षीच का ग, का त्याच्या गेल्या वर्षी
हा, गेल्या वर्षी.
पडलं होतं वाऱ्याने फोटो तर.
हा, आपली यात्रा होती तवा.
हा, यात्रेच्याच टायमाला वाऱ्या कावदानाने.
शिवण्या, हे आपे एवढं आहे ना, हे टाकून दे तिकडं.
मी सहावीत होते, हॉस्टेलवरून आलते घरी.
येऊन दे.
आणि ते बियातच घुसली.
सुजलं यावं मान माझं.
काय करावं, रोज तू चोळतोय थोडा आहे का त्याला?
<laughs> हा
अरे हिथं असलं की चोळतोयच ना मी.
हा ना, पण ते काय होतंय काय ना, दगदग होते का काय त्याला ज्यादा काय कळना.
काय माहित आता दगदग होते की काय.
बया तुमचं दाजी बी कटाळलं भावा बहिणीनं तुमच्या पूनम ताईला.
आता मग आता बुवा मग घरी असल्यानंतर मी चोळतो फिरतो सगळं काय करतो ना. असं नाही की बुवा काय बुवा नेमकं हा जर बाहेर गेलं गावा शिवाला तर मग होते बुवा तकलीफ, मग दुसरं काय काय.
म्हणजे हो का सांगायचं, पण चोरी झाली बाया, भ्या वाटायला लागला आता तुमच्या दाजीला भावा बहिणीनं.
मग आहे ती खरं बोलतोय का काय मी?
हाय का, हाय का, तू ते कसं पिसाळायला लागल्यात माझ्यावर, हाय का.
सांग बरं, घरी हाय मी आणि एक दिवस असा नाही गेला की बुवा चोळलं नाही म्हणून.
ए बाया, बोलतच नाही तुमच्या संग, जाऊ का उठून?
तसं नाही म्हणत मी, सांगतोय आता तुझं रोजचं दुखणं आहे, आता काय करणार मी सांग बरं? मग दवाखाना चालू आहे, सगळं चालू आहे,
बरोबर, रोजच्या दुखण्याला कटाळतं माणूस.
सगळं दवाखाना चालू आहे, सगळं चालू आहे.
ह्या का बा बहिणीनं, असं असतं मग, रोजच्या दुखण्याला कटाळतं माणूस.
ते एका दिवसाचं आहे का ती बुवा?
हाय का बरोबर? एका दिवसाचं नाही.
खोकला ताप आला तर जातो 2 दिवसांनी.
त्याच्यामुळंच माणूस जीवाला कटाळतो बघा, कारण की रोजच मडन त्याला कोण रड.
हम्म.
बरं असू द्या, असू द्या, नाही सांगत कोणाला. शिवण्याचा दुखतोय घसा, तिला आणले आता गोळी. 2 दिवस झाला आंब्याचाच दणका लावलाय तिने, नुसता आंबन मीठ खाती पोरगी.
कैऱ्या.
कैऱ्या, त्या कैऱ्या फ्रीज मध्ये ठेवल्यात का वाळाय ठेवल्यात बाहेरच?
फ्रीज मध्ये.
कॅरी बॅग मध्ये भरून ठेवायच्या.
काही शाळेत
जेवण झालं ना ती गोळी आणली, चोकायच्या बी गोळ्या आणल्या त्या तिला का बॅग मध्ये आहे तर त्या बॅग मधनं काढायचे ना. अपूर्वा घुस लागली, त्या घुशीला बी आणलंय औषध.
उद्या सुट्टी आहे आम्हाला.
मागले बिळ
हम्म.
उद्या.
मला आणलं तो चोखाच्या.
हा, लय किडक्या शेंगा निघाल्या वाटतं.
मग काय?
तुझा बाप तसल्या शेंगा काय मग घेऊन येतो काय ना, किडक्या मडक्या.
काय?
तुझ्या बापाला त्याच शेंगा गोड दिसते त्या प्रत्येक चांगल्या.
अगं त्या वरून ना अशा टवटवीत दिसत होत्या, आतमधून सगळ्या किडक्याच.
मागच्या वेळेस बी तशाच.
मग नसते कधी.
काय काय नीट करून बसते का मग तिथं आणताना बाजार?
हम्म.
अगं पण वरनं कळतं की शेंगा कोणच्या चांगल्या कोणच्या वाईट.
अगं पण त्या चांगल्या दिसत होत्या.
चांगल्या दिसतात वरून सगळ्या चांगल्या आणि आतून आळ्यान बिळ्यान अशा.
तू आणत जा, जाऊन दे.
मग मी आणलाय ना आज बाजार आणलाय मीच. मला माहित आहे नवऱ्याला आहे ना काय काय कळत नाही, काय काय गोष्टी आणायच्या.
अगं मम्मी, त्यांचं बी नाही चुकलं काय.
तूच जात जा आणि तूच आणीत जा.
त्या आहे ना शेंगा आहे ना वरून अशा भारी दिसत होत्या, असं वाटायचं आतमधून लईच भारी आहे. आणि त्या आतमध्ये खोलून बघितलं तर सगळे आळया.
बरं असू द्या. अगं पण किती महागायचं, महाग आहे बाजार.
बघ ना.
एवढ्या एवढ्या शेंगा निघाल्या त्या. बाजार ही कराय मला काय नाही भाऊ बहिणीनं, पण मला काय होतं या चलाय लागलं की माझा हातपाय
हा.
धर ह्याच्यात तेल आणि किटलीत काढून.
गळाटतात आणि चक्कर येते या. तिला यायचं का काढाय? तुम्हीच द्यावं काढून तेल डब्यातलं.
जमतंय आता काय कुठं ते काय डबा तरी भरायला लागेल.
डबा आणा, त्या डब्यातलं तेल काढून द्या. पोरगी सांड फिंडल आपटी होईल कोणाला तरी फरशीवर.
जा.
हा.
आता तिथून इथपर्यंत माणूस तो आपटे आपटणार.
आणि मग तेल फरशीव सांडल्यावर
आणि राहतो बाहेर टाकू इकडून तिकडे.
एवढा टिपका जरी सांडला तरी त्याचा काय कार्यक्रम होतो माहिती आहे का तुम्हाला? हा.
डबा आहे का?
त्या पोत्याच्या खाली, त्या पोत्याच्या खाली सांडलेलं त्याला तर मी घसरूनच
तेल डबा. हो.
हा, आणि त्या पाय पुसणीनं जरी पुसलं तरी ती पाय पुसणी घसारती त्याच्यावर किती वेळा थोबाड वर करून पडायची बार.
पडलेले.
आणि पाय पुसणीनं पुसत्यात आणि तसंच लावते ती त्या दरवाजात. अरे तरा चला भावा बहिणीनो, झंपार तर इतकं शिवायचं आल्यात आहे, काय सांगायचंय. आणि मान तर काय दम काढा ना माझी.
शिवनी, ती सांडा ती बरं आतमध्ये जा.
नवऱ्याला सांगाय गेलं की नवरा म्हणतोय तुझं रोजच आहे, काय करावं.
तिथंच राहू तिथंच. आणि तेलाच किती आणि बाहेर.
पोरी करतात इथं शेडमध्ये स्वयंपाक. लसणाची चटणी खाल्ली होती ब्या, तोंडाला चव आलती जरा दुपारी. डोकं दुखतं माझं, ही मान ही दुखायला लागली ना मग डोक्यात असं दुखतं माझ्या.
होय मम्मी, ह्याच्या आतमध्ये भरू ती मसाला का वरून डायरेक्ट?
औ. वांग्यावानी भर. जत्रा आली आता आमच्या गावची जवळ, बायांच्या लग्ने आहेत कोणाची, मग बायांच्या नटायच्या तयारी चालल्या ते आहे. आणि आता जे त्यांना नटावणारी मीच आहे ना, झंपर शिवणारी, मग त्याच्यामुळं बायांचा जीव माझ्या महाग लागते ते हात धुवून झंपर शिव झंपर शिव. मला तर काय तुम्हाला सांगते, बसू वाटेना मेशनी. डोकं माझं नुसतं जड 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 झालंय त्या मानामुळं व सुजी येतंय सारखं ह्याच्यावर. तरी दवाखान्यात दवाखाना चालू आहे. काय टायमाला गोळ्या औषधाची हुकाचूक होती ना,
डबा ठेवून.
त्याच्यामुळं होतंय तसं.
मला पण एक शिवायचं ब्लाऊज.
काय?
आताच नको शिवू, तुझं नीट झालं शिव.
हा, मी नीट का व्हायचे काय ना, मस्त म्हणते नीट व्हावी नीट व्हावी. डोकं जड आलं की मग मला सुचत नाही काय त्या ह्याने. डोकं माझं हे होतं.
त्या मानाने ही जड होत ही.
हेच एकदा दवाखान्यात जाऊन.
हा, <laughs> दवाखान्यात गेले की ती म्हणत्याला फाडायचं काम करायचंय आता ते.
या नाही ते ड्रायव्हरला एकदा ट्रीटमेंट घेऊन ये.
मग तिथं तर जायचंच की आता महिन्याला आहे की त्याचं ट्रीटमेंट चालू. महिन्याला चालू केलं की भाऊ बहिणीनं दोन झालं, पण आता ही इकडं तिकडं दवाखान्याच्या धावपळीनं आता आईचं दुखत होतं ना, त्याच्यामुळे इकडं तिकडं पळलेली व्यवस्थित झाली. आता कटाळा आल्यावर झालाय मला. तरी पुरी माझी लय सेवा करतात भाऊ बहिणीनं, नवरा पण करतो बिचारा, ते तरी काय का बसलाय, नवरा पण साथ देतो, पण काय काय टायमाला लय येड्यावाने करतो.
इकडं सरक ग.
बाळ म्हणतो तुझं दुखणं रोजच आहे, सांगत जाऊ नको आम्हाला. मग आता कसं काय करायचं कोणाला सांग.
तुला तर असं म्हणलं का सांगत नको जाऊ म्हणून?
नाही मग आताच म्हणलं की तुम्ही
उगं वेगळंच बुवा तुझं असतंय लगेच.
मग रोज तर म्हणजे असं भडाकल्यावाने केल्या मग असं वाटतं की बाया नाही सांगितलेलं बरं. बघा हाय का चुप टेंगा. होय शिवण्या, शिवण्या चुप टेंगा. इकडं बस ना शिवण्या.
ही ने घरात नेऊन ठेवा तिकडे. ही इथे
वालाच्या शेंगा बी कर पिया जाग अपूर्वा, वालाच्या शेंगा घेऊन जा, वालाच्या शेंगा बी कर जा, तू कर जा वालाच्या शेंगाचं कालवण पिया करते.
ही घरी नेऊन ठेवाय सगळं. ही काय
कारलं ती किडकं मिडकं काढलेलं
आणि मग हे मी भेंडीतच टाकलं की. हां
ती भेंड्या का न्यू.
नाही, ती बाजूला होती भेंडी आणि त्यांनी हिथं ह्याच्यावर ने.
एक काम करा, भेंडी ते ह्याच्यात काढा,
इथून एक भांडी ना भांडण.
भेंडी ते बाड्यात काढ आणि ही ती टाकून तिकडे. हां उचली सगळी इकडे. ही चाकू फिकू घेऊन जा सगळं इथंच ठेवले जरा राडा.
अय्यो. का ग दडून बघते माझ्या आडने? हा
त्यांनी.
मग
पाणी.
डोकं जड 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 होतंय नुसतं माझं डोकं. आणि माणसाला काही बी होतंय घडीतच, चांगलं असता असता. मी तर लय गळाटल्यावानी झाली बाय.
मीठ किती चमचे टाकू ग?
कशात
मसाला करायचा ना.
अगं मग अर्धाच टाक, अर्धा पाऊन.
मी तर काय माहिती का, आज सुट्टी होती, काय गडीवर झोपला असेल बघ.
आता उद्या परत कामाला जायचं. मग त्या दिवशी लई धावपळ झाली. येऊन कामावर गेलो, झोपलो का परत 12 वाजले झोपायला. सगळी जागा असते तिथं मार्केटला आणि झोपायला काय झोप येऊन देतच होय नुसतं बाडा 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 बाडा.
माझे तर बोलतेच बंद आहे, मी बोलते बंद केले.
का?
बोलू वाटत नाही मला जास्त. बोलायला लागलं की माझ्या डोक्यावर ताण येतोय, दुखायला लागल्या होतं तसं मला. आणि कालच्यापासून माझं आहे ना ज्यादा दुखायला लागलंय. मग गोळ्या औषधं चालू आहे त्या. हे डोकं जड झालं ना माझं, सुचतच नाही मला काय. हितनं हिकडं असल्यावर तरी थोडं करते सण, पण हितनं वर चढल्यावर मग नाही, डोक्याकडे चढल्यावर मग नाही सहन होत नाही दुखणं भाऊ बहिणीनं. आज आहे तर पोरी ही माझ्यापाशी म्हण बरं वाटतंय जरा बरं का. नवरा असल्यावर एक आधार वाटतो माणसाला.
नाही तर दिवसभर एकटीच असती घरी.
चिता येते.
उद्या आहेत ना आम्ही घरी.
आहे ना, उद्या सुट्टी आहे होय.
हम्म.
कशाची ग?
काय माहिती कशी तरी जयंती बॅ.
असं होय.
हम्म.
महावीर जयंती.
हम्म, महावीर जयंती.
महावीर.
हम्म.
जयंती आहे वाटतं भाऊ बहिणीनो कशाची तरी उद्याच्याला. महावीर जयंती आहे म्हणतात तुमचं दाजी.